शरण जावं. तुकोबारायांना हे माहिती आहे, म्हणून तुझं विण कोणा शरण जाऊ नारायण. पुढची गोष्ट सांगतो. तुकोबारायांना हे पण माहिती आहे की भगवंताचा आपला अनादी काळापासूनचा संबंध आहे. माझ्याकडे लक्ष देऊन ऐका. भगवंतांचा आणि आपला अनादी काळापासून संबंध आहे. भगवान सांगतात गीतेमध्ये 15व्या अध्यायामध्ये, अर्जुना ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन. अनादी अनंत काळापासून आपण सर्व जीव त्या परमात्म्याचे अंश आहोत. लक्षात घ्या, हा संबंध तुकोबारायांना माहिती आहे. संबंधांचे सुद्धा चार प्रकार आहेत. कान लक्ष देऊन ऐका, इकडे लक्ष द्या. संबंधांचे किती प्रकार आहेत? चार. एक आहे जन्मजात संबंध. जन्मजात संबंध म्हणजे काय? या जन्मापुरता संबंध. बरं का नामदेव महाराज, या जन्मात कोणीतरी आपले आई बाप बहीण भाऊ सगळे सोयरे इष्ट मित्र गावातले बाहेरच्या गावचे सगळे जे काय असतील या जन्मापुरते. पुढल्या जन्मात असतील याची शाश्वती मागल्या जन्मी होते का नाही आम्हाला सांगता येत, म्हणून याला म्हणायचं जन्मजात संबंध. दुसरा आहे प्रस्थापित संबंध. कोणता प्रकार आहे? प्रस्थापित संबंध. हो, एरंडोलच्या स्टँडवरती दोघं जण आले. एक भातखेड्याहून आला, एक आणखीन जवळचं कोणतं गाव आहे तिथून आला, पाचोऱ्याहून आला समजा. दोघं त्या एरंडोलच्या स्टँडवरती वेष्टीची वाट पाहत बसले होते. बरं का, इकडं बघा, इकडं बघा, मिरच्या कोथिंबिरी नेहमीच्या डोक्यात बसले आपल्या, इकडं लक्ष द्या, इकडं लक्ष द्या. ते दोघं जण अशी वाट पाहत होते एसटीची, पण मधूनच तंबाखूची तलफ आली. एकाने तंबाखू काढली पण चुना नव्हता. मग शेजारच्याला विचारलं, चुना आहे का? म्हटले आहे ना, द्या ना मग. कळलं की नाही? दोघांनी चुना तंबाखू एकमेकांना दिले, घेतले, मळायला सुरुवात झाली. कुठे निघाले? कळलं की? चाललो म्हटले भडगावला, मुलगा पाहायला चाललो. असं का? काय करतो तुमचा मुलगा? आमचा मुलगा MSc झालेला आहे, फर्स्ट क्लास आहे, केमिस्ट्री विषय, आणि पुण्याला कंपनीत आहे मोठ्या कामावर. असं तुम्ही कुठे चालले? म्हणजे मुलगा पाहायलाच चाललो आम्ही. तुमची मुलगी काय करते? म्हटले ती पण MSc आहे आणि ती पण पुण्यालाच कंपनीत कामाला आहे. आपण ऐकायला काय हरकत आहे की नाही? दोन्ही MSc झालेले, पुण्याला कंपनीत कामाला, दोघांची कुळं जमली. कळलं की नाही? काय तुमचं ते 96 कोळी, 91 कोळी, 92 कोळी काय असतं ना ते सगळं जमलं. देवदेवूक सगळं जमलं, मुलांचे वयोगट जमले बरोबर, दोघांनी एकमेकांचे फोटो पण पाहिले, मुला मुलीचे, म्हणजे ते सुनेने सासऱ्याचे काय जे असेल ते पाहिलं. मग म्हटले असं आता असं करा ना, इकडे इकडे लांब फाकण्यापेक्षा तुम्ही असं करा, तुम्ही उद्या आमच्या गावाला येऊन जा, आम्ही परवाच्या दिवशी तुमच्या गावाला येऊन. इतके दिवस संबंध नव्हता. हो, मुलाला मुलगी पटली, मुलीला मुलगा पटला, विषय संपला. हो, इतके दिवस संबंध नव्हता, पण आता प्रस्थापित झाला. आता झाली ना सुरुवात.
तुळशीच्या लग्नापासून हो चला ना मुलगी पाहायला जायचंय, तो म्हणतो आमच्या गावात सप्ताह चालू आहे. <laughs> हो, इतके दिवस संबंध नव्हता, आता प्रस्थापित झाला. दुसरा प्रकार आहे प्रस्थापित संबंध. तिसरा संबंध दैवी संबंध. कोणता संबंध आहे? दैवी संबंध. याला इंग्लिशमध्ये डिवाइन रिलेशनशिप असं म्हणतात. दैवी संबंध. मी तुमच्या जातीचा नाही, पातीचा नाही, भाऊबंद नाही, गावाचा नाही, शिवाचा नाही, बरोबर आहे ना? ओळखी पाळखीचा नाही, काही नाही, मग घाला डोक्यात दगड, असं आहे का? नाही. कुठे लांबून जरी पाहिलं, जय हरी महाराज, जय हरी, जय हरी, किती प्रेम, किती अगत्य, किती जिव्हाळा आहे की नाही? जय हरी, जय हरी, लगेच जय हरी, जिव्हाळा, इकडून बाई जिव्हाळा, विठ्ठल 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 विठ्ठल. हो, म्हणून ते दोन स्वाध्यायी एकमेकांना भेटले की जय योगेश्वर, जय योगेश्वर. ते जनार्दन स्वामी आता होऊन गेले, औरंगाबाद नाशिक जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र. ते शिष्य एकमेकांना भेटले, जय जनार्दन, जय जनार्दन. दोन वारकरी एकमेकांना भेटले की जय हरी, जय हरी. दैवी संबंध, याला काय म्हणायचं? हो. आणि संपूर्ण जग हे दैवी संबंधामुळे टिकून आहे. ज्यांना दैवी संबंधाची किंमत कळत नाही, हो, ते इस्रायल आणि पॅलेस्टीन. हो, आम्ही सगळे एकमेकांना, आमची माऊली सांगतात भूता परस्परे जडो,
मैत्र जीवनची.
लक्षात घ्या, दैवी संबंध आहे. हे दैवी संबंध फार महत्वाचे आहे. आणि चौथा आणि शेवटचा तुम्हाला सांगितला, सत्य सनातन संबंध. अनादि अनंत काळापासून आम्ही जर परमात्म्याचे अंश आहोत तर आम्ही परमात्म्याकडे जाणं, त्याची शरणागती करणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून तुझं वीण कोणा शरण जाऊ नारायणा. हो, तुकोबाराय म्हणतात तुझ्यासारखा शरण झाला नाही रे योग्य दुसरा कोणी. अभंगाचा दुसरा चरण.
ऐसा न देखो मी कोणी, ऐसा न देखो मी कोणी,
ऐसा न देखो मी कोणी, ऐसा न देखो मी कोणी,
ऐसा न देखो मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी,
ऐसा न देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी.
दुधाती त्रिभुवनी, दुधाती त्रिभुवनी, ऐसा न देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी.
ऐसा न देखे मी कोणी.